भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता असून या पार्श्वभूमीवर या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान खात्याने आधीच नऊ फेब्रुवारीपासून अवकाळी पावसाला सुरुवात होणार असा अंदाज व्यक्त केला होता. दरम्यान विदर्भात नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यातील काही भागात गारपीट देखील झाली आहे. अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. जवळपास चौदा तारखेपर्यंत अवकाळी पावसाची रिमझिम सुरूच राहणार असा अंदाज आहे. आगामी दोन ते तीन दिवस राज्यातील मराठवाडा, खानदेशातील काही भाग आणि विदर्भातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जळगाव, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, लातूर इथे हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पण अकोला, अमरावती, वर्धा तसेच नागपुरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस हजेरी लावणार असं I am डीने स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्रातील हे पावसाळी वातावरण आगामी काही दिवस असंच राहणार आहे. महाराष्ट्रात चौदा फेब्रुवारीपर्यंत अवकाळी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. दरम्यान आज अर्थातच अकरा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील अकरा जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे.